आज तुम्ही राज ठाकरेंची भेट घेतलेली आहात, काय नेमका विषय होता आणि त्यांनी काय तुम्हाला माहिती दिली?
आम्ही शारदाश्रम शाळेच्या विद्यार्थ्यांचे पालक आहोत. आमची मुलं शारदाश्रम शाळा दादर इथे शिकत आहेत. माझा मुलगा दुसरीला आहे, पण इथे पहिली ते चौथीचे पालक सगळे एकत्र झालेले आहेत. मुद्दा असा आहे की आता परीक्षा जवळ आलेल्या आहेत. बराचसा अभ्यासक्रम आमचा जो 1 2 3 4 भाग असा तो भाग 4 बाकी राहिलेला आहे आणि निवडणूक आयोगाने किंवा सरकारने जे काही असेल, आमच्या शाळेतले 9 शिक्षक त्या कामासाठी पाठवलेले आहेत. आता शिक्षकच शाळेत नाही आहेत, मग आमच्या मुलांनी अभ्यास कसा करावा किंवा त्यांचा अभ्यास कसा होणार आहे हा आमचा प्रश्न आहे. आणि आमची अशी मागणी आहे सगळ्याच पालकांची की आम्हाला आमचे शिक्षक वर्गावर हवे आहेत, त्यांनी येऊन शिकवावं. आम्हाला पर्यायी शिक्षक त्याच्यासाठी नको आहेत, आमचे शिक्षकच हवेत, जेणेकरून आमच्या मुलांचा अभ्यास हा पूर्ण होईल आणि आमची मुलं पुढे प्रगती करतील. जेणेकरून म्हणजे आता कसं आहे की शिक्षकच वर्गात नाही आहे तर मूल अभ्यास करणार कसं? त्याच्यासाठी आम्हाला ते शिक्षक हवेत आहेत आणि तीच मागणी आम्ही आमच्या राजसाहेबांकडे केलेली आहे. तर आमच्या या मागणीला म्हणजे आमच्या विनंती आहे की आमचे शिक्षक आम्हाला प्लीज आम्हाला पुन्हा शाळेवर पाठवा.
शिक्षकांचा आकडा किती आहे का?
आमचे टोटल 12 वर्ग आहेत, पहिली ते चौथीचे आकडा 12 आहे आणि त्यातले 9 शिक्षक नाही आहेत.
असं पण देखील बोलतात की काही शिक्षकांवर FIR देखील झाले, तुमच्या नाही पण इतर देखील शाळेमध्ये काही जे शिक्षक आहेत ते निवडणुकीच्या कामात गेले, त्यामुळे त्यांच्यावर FIR झाला, असं काही प्रकरण घडलं आहे का?
हां,
कारवाई झाली आहे का?
नाही, हे नाही, माझ्या तरी ऐकिवात नाही आहे, म्हणजे मी अजूनपर्यंत असं ऐकलेलं नाही आहे.
असं काय झालं आहे
मे बी झालेली असेल पण मला माहीत नाही आहे.
मॅडम? हो मॅडम.
ड्युटीवरती गेले तर ह्या मुलांना शिकवणार कोण? आणि यातली बरीचशी पहिली ती चौथीची मुलं इतकी लहान आहेत, ती शिक्षकाविना जर असतील तर त्या मुलांच्या शिक्षणाचं आणि एकंदरीतच त्यांच्याकडे लक्ष कोण देणार, ही त्यांना पालकांना पडलेली काळजी आहे. आणि त्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा की एक हायकोर्टाचे पूर्वी आदेश असे, अशाच पद्धतीचा एक विषय पूर्वी झाला होता, काही शाळा कोर्टात गेलेल्या होत्या, त्यावेळेला ते त्याचे स्पष्ट आदेश असे आहेत की ट्रेनिंग करता म्हणजे प्रशिक्षणाकरता 3 दिवस आणि प्रत्यक्ष निवडणुकीचे 2 दिवस असं 5 दिवस त्यांना जर ड्युटीवर बोलवायचं असेल ते बोलवू शकतात. पण या वेळेला जे आदेश आहेत त्याप्रमाणे 3 महिने किंवा त्याहून अनिश्चित कालापर्यंत, कारण आपण जर बघितलं तर लोकसभा एप्रिल महिन्यामध्ये कधीतरी येतील आणि त्याच्यानंतर विधानसभा, जर पुढचे काही महिने हे शिक्षक शाळेमध्ये शिकवू शकणार नसतील तर त्या निवडणूक वर्षातल्या मुलांनी करायचं काय? बरं, हा मुंबईपुरता प्रश्न नाही आहे, संपूर्ण राज्यातला आहे. म्हणजे कोर्टाचे अशा पद्धतीचे स्पष्ट आदेश असताना त्याला न जुमानता असे कुठले तरी आदेश त्यांनी केलेत आणि त्याच्यामध्ये स्पष्ट त्यांनी जे पत्र शाळांना आणि शिक्षकांना लिहिलेली आहेत त्याच्यामध्ये ते म्हणतात की जर ह्याच्यामध्ये कोणी जर रुजू झालं नाही तर त्यांच्यावरती कारवाई करण्यामध्ये येईल. आणि मला कळतं, पण मला त्याच्याबद्दल नक्की माहिती आता उपलब्ध नाही, पण काही शिक्षकांवरती FIR सुद्धा दाखल झालेला आहे, त्यामुळे शिक्षक सुद्धा घाबरलेले आहेत. तर ह्या मुलांच्या, सगळ्या लहान मुलांच्या एकंदरीतच शिक्षणावरती याचा अतिशय वाईट परिणाम होणार आहे आणि म्हणून हे सगळे पालक चिंतित आहेत.
तर आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, मध्यंतरी काही युनियन्स या संदर्भामध्ये महापालिका आयुक्तांकडे तक्रार केलेली होती, परंतु असं दिसून येतं की निवडणूक आयोग सरसकट दर 5 वर्षांनी त्यांना वाटेल, म्हणजे त्यांच्याकडे एक यादीच असते, सरसकट त्याच त्याच शिक्षकांना वारंवार बोलवलं जातं. हे न बघता खरं तर नियम असा सांगतो की टप्प्याटप्प्याने ज्या ज्या वर्गांमध्ये एक्स्ट्रा शिक्षक आहेत अशा शिक्षकांना त्याच्यामध्ये सामावून घेतलं जावं, पण सरसकट प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांचे जे शिक्षक आहेत त्यांना वारंवार बोलवलं जातं असं दिसून येतं आणि ती यादी सुद्धा अपडेट केली जात नाही, ती जुनीच यादी पुन्हा पुन्हा रिपीट केली जाते.
नाही, याच्यामध्ये अधिक खोलात शिरल्यानंतर या सगळ्या गोष्टींची माहिती आपल्याला मिळू शकेल. पण महत्त्वाचा मुद्दा असा की अनेक शाळा या किंवा वर्ग हे शिक्षकाविना, आता इकडचेच मला आता काही शारदाश्रम शाळेचे पालक इथे आता आलेले होते, त्यांचं म्हणणं की 12 वर्ग आहेत आणि फक्त आता 2 शिक्षक उरलेले आहेत, तर 12 वर्गांवरती 2 शिक्षक हे कसं चालणार? आणि 1-2 दिवसासाठी सगळेजण हे समजू शकतो, पण जर पुढचे 3 महिने जर शिक्षकच नसतील तर शिक्षकाविना शाळा, त्याला काय अर्थ आहे? आणि त्या मुलं ही लहान आहेत, त्यांच्याकडे बघणार कोण? आणि याची कुठली पर्यायी व्यवस्था शाळांकडे पण नाही आहे, त्या शाळेच्या व्यवस्थापनाकडे नाही आहे. केवळ निवडणूक आयोगाच्या मनात आलं म्हणून अशा पद्धतीचे आदेश पारित करणं हे काही तितकंसं योग्य नाही. निवडणूक आयोगांना निवडणुका येणार हे माहिती असतं, त्याच्या तारखाही जवळपास ठरलेल्या असतात, तर अशा परिस्थितीमध्ये त्यांनी काहीतरी पर्यायी व्यवस्थाही कायमस्वरूपी करणं गरजेचं आहे. त्यामुळे हा प्रश्नच उद्भवणार नाही. त्यामुळे हे जे पालक जे सगळे आज काळजीमध्ये आहेत त्याच्यावरती काहीतरी तोडगा निघणं हे गरजेचं आहे. संबंधित कोणाशी जे बोलायचं असेल तर राजसाहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही पुढच्या काही दिवसामध्ये बोलू, पण हा विषय सोडवावाच लागेल.
आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आज आशिष शेलार राज ठाकरेंना भेटायला आले, तब्बल तासभर त्यांची भेट झाली असं कळतंय.
मला त्याबद्दल काहीच कल्पना नाही, ज्यांची भेट झाली त्यांना विचारा, मला काही माहित नाही, किंवा भेट झाल्याचंही मला माहित नाही.
पण काही चर्चा आहे?
ठीक आहे, चालेल चालेल.